जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, मराठा आरक्षण आता रद्द झालेले आहे. सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात केस दाखल करण्यात आलेली आहे. आता कोर्टच ठरवेल की मराठ्यांना आरक्षण द्यायचे किंवा नाही द्यायचे. नेमके मराठा आरक्षणाच्या बाबतीत सध्या Maharashtra मध्ये काय चाललेले आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, Maharashtra शासनाने हैदराबाद गॅझेटद्वारे मराठ्यांना आरक्षण दिले होते. Manoj Jarange Patil यांनी मुंबईमध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी आमरण उपोषण केले होते. सरतेशेवटी जाऊन त्यांच्या या आंदोलनाला यश मिळाले आणि मराठ्यांना आरक्षण प्राप्त झाले. ओबीसी कॅटेगरीतून त्यांना आरक्षण प्राप्त झाले. परंतु ह्या आरक्षणाला ओबीसी समाजातील नेत्यांनी, छगन भुजबळ असतील या लोकांनी विरोध केला. आमच्या ओबीसी कॅटेगरीतून यांना आरक्षण मिळू नये असा दावा या लोकांनी केला. आम्ही या जीआरच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल करणार आहोत असे देखील मत छगन भुजबळ यांनी केलेले होते. खूप मोठे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. ओबीसी समाजातील बरेचसे कार्यकर्ते ह्या GR रद्द व्हावा यासाठी आंदोलन करत आहेत. दुसरीकडे Manoj Jarange Patil म्हणाले होते की शासनाने जो GR काढलेला आहे तो GR पक्का आहे आणि हा GR रद्द होऊ शकणार नाही. जर या GRला धक्का लागला तर आम्ही गप्प बसणार नाही. ज्या कोणाला या GRच्या विरोधात कोर्टात जायचे असेल त्यांनी खुशाल जावे. Prakash Ambedkar साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन या GRच्या बाबतीत बोलताना आपले मत व्यक्त केले. ते म्हणाले होते की शासनाने मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. आमचे असे मत आहे की ओबीसी आणि मराठा यांचे आरक्षण हे वेगवेगळे असले पाहिजे. या सर्वांचे ताट हे वेगळे वेगळे असले पाहिजे. मराठ्यांसाठी वेगळी स्पेशल कॅटेगरी तयार करून त्यांना त्याद्वारे आरक्षण दिले गेले पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा असा जजमेंट आहे की 50% पेक्षा जास्त आरक्षण हे देता येणार नाही. काही विद्वान असेही म्हणत आहेत की Maharashtra तील जे आरक्षण आहे त्याची मर्यादा 50% पेक्षा अधिक आहे. दुसरीकडे मद्रासमध्ये 70% पेक्षा जास्त आरक्षण हे मागासवर्गीय लोकांना दिले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिताना कुठेही आरक्षण हे 50%च देण्यात यावे असे लिहिलेले नाही, परंतु असा जजमेंट हा सुप्रीम कोर्टाचा आहे. या देशामध्ये प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोकांचे राज्य आहे, ज्यांनी हजारो वर्षापासून आरक्षणाचा खरा फायदा घेतलेला आहे.
आणि या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाला त्यांना त्यांच्या हक अधिकारापासून वंचित ठेवलेले आहे. आणि हे हक अधिकार देण्याचे महान कार्य जर कोणी केले असेल तर या देशातील बहुजन महापुरुषांनी केलेले आहे. शाहू महाराजांनी केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी केलेली आहे, संत तुकारामांनी केलेली आहे, संत गाडगेबाबांनी केलेली आहे, अण्णाभाऊ साठे यांनी केलेली आहे, पेरियार रामास्वामी व्ही नायकर यांनी केलेली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला जाती व्यवस्थेच्या गुलामगिरीतून मुक्त करून त्यांना मूलभूत हक अधिकार मिळवून दिलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेली आहे की ज्या समाजाची जितकी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणातच त्यांना आरक्षणाचा हा लाभ मिळाला पाहिजे. परंतु या देशामध्ये समाजाला त्यांच्या लोकसंख्येनुसार आरक्षणाचा लाभ दिला जात नाही. सध्या Maharashtra मध्ये ओबीसी बांधवांकडून मराठा आरक्षणाला विरोध होत आहे. तद्वतच काही लोक SC STचे रिझर्वेशन रद्द करण्याची मागणी करताना दिसत आहेत. शेड्यूल कास्टमध्ये महार समाजाने आरक्षणाचा सर्वाधिक फायदा घेतलेला आहे, म्हणून त्यांचे आरक्षण रद्द करा, त्यांना आरक्षणाचा लाभ भविष्यामध्ये मिळता कामा नये असे काही प्रतिक्रांतीवादी जातीयवादी लोक करताना दिसत आहेत. 1950 पासून या अजूनपर्यंत आरक्षणाचा खऱ्या अर्थाने लाभ कोणत्या जातीतील लोकांना झाला आणि किती टक्के झाला यासाठी शासनाने सर्वे करणे गरजेचे आहे. या देशामध्ये SC ST OBCचे एकूण किती IAS IPS officer झाले, हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश झाले याचा आकडा सरकारने जाहीर करावा. यामध्ये सर्वाधिक संख्या ही जनरल कॅटेगरीची आहेत, सवर्ण लोक आहेत. SC ST OBCचे लोकांची संख्या अगदी नगण्य आहे. तर आरक्षणाचा फायदा हा सर्वाधिक SC ST OBCला झालेला नसून त्या लोकांना झालेला आहे ज्यांनी या देशामध्ये जाती व्यवस्था आणली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रथमतः मराठ्यांना आरक्षण दिले होते, परंतु मराठा समाजातील नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे ऐकले नाही, उलट त्यांचा विरोध केला. आरक्षण घ्यायला आम्ही महार मांग नाही, आमच्याकडे हजारो एकर जमीन आहे, आम्ही श्रीमंत आहोत, आरक्षण तुम्ही तुमच्या जातीतील लोकांना द्या, आम्हाला तुमचे आरक्षण नको, असे परखड मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मराठा समाजातील लोकांनी केले होते. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, आता जरी तुम्हाला आरक्षणाचे महत्त्व पटत नसेल, परंतु भविष्यामध्ये तुमची येणारी पिढी असेल त्यांना आरक्षणाची गरज असेल आणि त्यावेळी मी आरक्षण देण्यासाठी कदाचित नसेल, म्हणून मी आहे तोपर्यंत या आरक्षणाचा लाभ घ्या, अन्यथा भविष्यामध्ये तुम्हाला खूप मोठा किंमत मोजावी लागेल आणि आरक्षण मिळवण्यासाठी तुम्हाला खूपच प्रयत्न करावा लागेल, कदाचित हे आरक्षण तुम्हाला मिळणारही नाही. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे पूर्णतः या लोकांनी नाकारले. परंतु पंजाबराव देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे समजून घेतले आणि त्यांनी त्यांच्या समाजातील लोकांना आरक्षणाची महत्त्व पटवून सांगितले आणि त्यामुळे विदर्भातील कुणबी लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आणि त्यांना OBC कॅटेगरीतून आरक्षणाचा लाभ हा मिळाला आणि आजही मिळत आहे. या देशातील बहुजन समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नेहमी विश्वासघात केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांना जर प्रथम निवडणुकीमध्ये निवडून दिले असते तर आजचा भारत हा वेगळाच असता. भारतामध्ये सध्या जे काही प्रश्न भेडसावत आहेत ते प्रश्न आज भारताला भेडसावले नसते. आज भारतामध्ये विद्रोहाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. नेपाळमध्ये बौद्ध लोकांनी जाती व्यवस्थेच्या विरोधात, ब्राह्मणशाहीच्या विरोधात, हुकुमशाहीच्या विरोधात, करप्शनच्या विरोधात आंदोलन केले आणि तेथील जातीयवादी सरकार संपवून टाकले. सध्या तेथे अंतरिम सरकारची स्थापना झालेली आहे. या अंतरिम सरकारद्वारे निवडणुका घेण्यात येईल आणि या निवडणुकाद्वारे नेपाळचा प्रधानमंत्री कोण होईल हे ठरवण्यात येईल. सध्या नेपाळमध्ये बालेन शाह हे लोकप्रिय आहेत आणि त्यांनीच प्रधानमंत्री व्हावे असे बहुसंख्याक नेपाळी लोकांची इच्छा आहे. बालेन शाह यांनी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पोस्ट करत म्हटलेले आहे की मी प्रधानमंत्री व्हावे अशी नेपाळच्या जनतेची इच्छा आहे, परंतु मला निवडणुकाद्वारे प्रधानमंत्री व्हायचे आहे. मी राष्ट्रपतीला विनंती केलेली आहे की नेपाळमध्ये अंतरिम सरकारची स्थापना करून निवडणुका घेण्यात याव्या. या निवडणुकामध्ये मी सहभाग घेणार आणि जर लोकांची खरोखरच इच्छा असेल तर त्यांनी मला निवडून पाठवा. भारतातील बऱ्याचशा विद्वान लोकांचे असे देखील मत आहे की नेपाळमध्ये जशी क्रांती झाली तशी क्रांती भारतात होणे गरजेचे आहे, कारण की भारतामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान संपवून जाती व्यवस्था आणण्याचे कटकारस्थान चालू आहे. नेपाळमध्ये झालेली बौद्ध धम्म क्रांतीला या देशातील मनुवादी ब्राह्मणवादी लोक घाबरलेले आहेत. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन देखील चालू आहे आणि महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी नेपाळच्या धर्तीवर विद्रोह होणे गरजेचे आहे. या देशातील समस्त मूल निवासी बहुजन समाजाने एकत्र येऊन महाबोधी महाविहार मुक्तीसाठी, भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी एकत्र येऊन आंदोलन करणे गरजेचे आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करावे हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.